जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत घोडबंदर किल्ला येथे. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज ही लढाई हरले होते, परंतु मराठ्यांनी हा किल्ला नंतर जिंकून घेतला. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतलेला आहे. अशा या किल्ल्याचा इतिहास आहे. आपण किल्ल्याची पूर्ण माहिती घेऊया. जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत घोडबंदर किल्ल्यासाठी. हे बघा, आपलं घोडबंदर गाव, खूप सुंदर बोर्ड आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा हा बोर्ड आहे. राजे शिवाजी विद्यालय, मनपा मराठी विद्यालय, जरीमिरी गावदेवी मंदिर, मीरा रोड पूर्व, नॅशनल हायवे असा हा मॅपच बनवलेला आहे. रेती बंदर, अमृतेश्वर महादेव मंदिर, फाउंटन हॉटेल, नॅशनल हायवे, नामदार जगन्नाथ उर्फ नाना शंकर सेठ चौक. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील, अर्थात Happy Rider Adventure. किल्ले घोडबंदर छान वास्तू आहे, सुपर. हे बघा, हे सुरुवातीलाच प्रवेशद्वार आहे आणि हे बघा, वरती सुद्धा सुंदर कमान आहे. हा प्रवेशद्वार आहे आतमध्ये येण्यासाठी. किल्ल्याच्या प्रवेशद्वारामध्ये हे बघा, ही देवडी असते, म्हणजे सैनिकांना थांबण्यासाठी किंवा लांबून पाहण्यासाठी ही देवडी आहे, सुरक्षित जागा. आणि एक्झॅक्ट बघा, ह्या देवडीच्या वरती हे कॅप आहे, म्हणजे सैनिकांना वरतून बघण्यासाठी, जे खालून कोण येते त्यांना पाहण्यासाठी ही गॅप आहे. म्हणजे वरतून सैनिक बघू शकत होते की खाली कोण आलेला आहे, काय चाललेलं आहे. हा सुंदर परिसर आहे. किल्ल्याच्या बघा किती भरभक्कम पायऱ्या आहेत. लगेच लक्ष वेधून घेते बघा, किल्ला किती भरभक्कम आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे याचं रिस्टोरेशनचं काम चाललेलं आहे, कारण ही पुरातन वास्तू आहे आणि त्याची देखभाल केली जात आहे. देखभाल म्हणजे मूळ साच्याला धक्का न लावता रिस्टोरेशन केलेलं आहे शासनाच्या नियमानुसार.
बघा सुंदर किती कमानी आहेत. एकेकाळी ठाण्याचं कलेक्टर ऑफिस इथे होतं. ही वास्तू खूप दिमाखात उभी आहे. घोड्याचा व्यापार इथे व्हायचा. हे बंदर आहे. इथे बंदरात अरबी घोडे पोचवले जायचे, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन व्हायचं, म्हणून एक घोड्यांचं बंदर असं नाव आहे. त्यावरून ह्या किल्ल्याला घोडबंदर असे नाव आहे. आणि हा बघा किती विशाल असा भगवा झेंडा लहरतो आहे.
गुरु साधन अभ्यास करत जो
आता आपण किल्ल्याच्या आतल्या भागात जाऊया. किती सुंदर इथे बांधकाम आहे. रिस्टोरेशन चाललेलं आहे, त्यामुळे बांधकामाचं साहित्य आजूबाजूला पडलेलं आहे. असे हे कोणे एकेकाळी कलेक्टर ऑफिस इथे होतं, ठाण्याचं कलेक्टर ऑफिस. पाच दालन आहेत, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पूर्वीच्या काळी हे सैनिकांसाठी वापरले वापरले जायचे, त्यांचं राहण्यासाठी, त्यांच्या कार्यालयासाठी, त्यांचं डेली उपयोगासाठी हे दालन होती. कालांतराने ब्रिटिश सरकार आलं, त्यांनी येथे कलेक्टर ऑफिस, ठाण्याचं कलेक्टर ऑफिस निर्माण केलं. खूप सुंदर व्ह्यू आहे इथे. बघा किती बांधकाम मस्त बनवलेलं आहे. इथे कठडा पण आहे बसण्यासाठी, किंवा काही आता नवीन काळामध्ये आपण फंक्शन वगैरे करू शकतो. जे मुलं वगैरे येतात पिकनिकला त्यांच्यासाठी खूप छान परिसर आहे हा, पटांगण वगैरे, आणि वेल मेंटेन्ड आहे.
तीर्थ शिवों
हे बघा, हे जुने दालन आहेत पाच. आणि हा बघा आमचा भगवा झेंडा.
कृपा गुरुदेवा।
आतल्या बाजूला जाऊया आपण आता. खूप सुंदर परिसर आहे. कोणी एकेकाळी ह्या किल्ल्याला अतिशय वैभव होते. आता सगळ्या ह्या गोष्टी काळाच्या ओघात पुढे पुढे सरकता आहेत. हे प्राचीन वैभव आपल्याला जतन केलेच पाहिजे.
सुबक पायऱ्या आहेत आणि मीरा भाईंदर महानगरपालिका इथे साफसफाई पण चाललेली आहे. सकाळी हे मंडळी साफसफाई व्यवस्थित करतात. स्वच्छ परिसर आहे. चला आपण आता किल्ल्याच्या टॉप सेक्शनला जाऊया, वरच्या बाजूला जाऊया. किल्ला चढायला उतरायला खूप सोपा आहे, जास्त उंची नाही किल्ल्यामध्ये, त्यामुळे कोणीही इथे आरामात येऊ शकतं. मुलं, वयस्कर व्यक्ती, अपंग व्यक्ती आरामात इथे येऊ शकतात. आपलं हे पूर्वजांचं प्राचीन वैभव आपण जोपासलंच पाहिजे. हे बघा, हा वरतून येताना एवढ्याच पायऱ्या आहेत आणि बस हा किल्ल्याचा वरचा पोर्शन आहे. प्रत्येक किल्ल्यामध्ये बघा, ऑब्झर्वेशन करण्यासाठी, शत्रूला पाहण्यासाठी हे असे गॅप ठेवलेले असायचे, जेणेकरून इथनं निरीक्षण पण व्हायचं किंवा बंदुकांचा तोफान मारा करण्यासाठी ही अचूक जागा होती. अचूक मार मारा इथनं करता यायचा. गोल तटबंदी आहे, कमावदार तटबंदी आहे. आणि मित्रांनो, जसं प्रत्येक किल्ल्याला दरवाजा असतो, पण बरोबर ह्या किल्ल्याला दरवाजा नाही. पोर्तुगीज शैलीची ही बांधणी आहे. ह्या किल्ल्याला तुम्ही कुठल्याही बाजूने पहा, दरवाजा अजिबात नाही. मग संरक्षणासाठी काय केले जायचे, तर ही खूप छान युक्ती आहे. पोर्तुगीज स्टाईल आहे ही. वसईच्या किल्ल्यात हे असे बरेच दरवाजे, एंट्रन्स आपल्याला पाहायला मिळतात. बघा, आपण आता आतल्या बाजूला चाललेलो आहोत आणि इथून आपल्याला जाताना आता बघा मी जवळून दाखवतो. तर हा जो गॅप आहे, हे बघा मित्रांनो, हा जो गॅप आहे आपण बरोबर एक्झॅक्ट त्या गॅपवर फोकस करूया. बघा, ही फट आहे पूर्ण थ्रूआउट, खालून तर वरपर्यंत. हे बघा, वरतून आकाश सुद्धा हा गॅप आहे बघा. म्हणजे ह्या गॅपमध्ये लोखंडाचा सेक्शन टाकून हा किल्ला बंद केला जायचा. म्हणजे बंद करण्यासाठी वरतून खाली स्लाइड केला जायचा, ओपन करण्यासाठी खालून वरती स्लाइड केला जायचा. असं स्लायडिंगचं इथे टेक्निक आहे, खूप सुंदर टेक्निक आहे.
किल्ल्याच्या आतल्या बाजूला जाऊया आपण. हे बघा, किल्ल्यात कुठेही डायरेक्ट एंट्री नसते बघा. स्टा सुरुवातीला लगेच राईट टर्न आहे उजवीकडे. या काही पायऱ्या आहेत. तोफेचा मारा होऊ नये डायरेक्ट म्हणून प्रत्येक किल्ल्यात ही प्रोव्हिजन केलेली असते की लेफ्ट राईट असे दोन तीन टर्न दिलेले असतात. आपण असं खालून आलेलो आहोत. या पायऱ्या, ही सैनिकांची चौक, राहण्याची जागा, चौकी. आणि हे बघा, या पायऱ्यात वर जाण्यासाठी आपण आता वर जाऊया. बस एवढाच किल्ल्याची हाईट आहे, त्यामुळे आबाल वृद्धांना, वयस्कर लोकांना येण्यासाठी काहीही त्रास नाही. हे बघा, ह्या वरतून आलेल्या पायऱ्या आहेत. एवढाच हा सेक्शन आहे. खालची ही एंट्री आहे. आणि आपण मगाशी जे पाहिलं तो हा स्लायडिंगचा हा बघा हा गॅप आहे. इथून लोखंडी दरवाजा वगैरे टाकून, लोखंडी पोर्शन टाकून हा किल्ला बंद केला जायचा. वेळ प्रसंगी बंद केला जायचा किंवा उघडला जायचा. घोडबंदर किल्ल्याचा हे आपण वरतून व्ह्यू पाहतो आहे. ह्या पायऱ्या आहेत. हे छोटंसं एंट्रन्स होतं. यावरती चढून येण्यासाठी ह्या स्टेप्स आहेत आणि स्लाइड करण्यासाठी दरवाजा बंद किंवा उघडण्यासाठी हा गॅप आहे, जेणेकरून येथून काही स्लाइड करून किल्ला बंद केला जायचा किंवा वेळप्रसंगी उघडला जायचा. मित्रांनो, किती मनोरम दृश्य आहे हे. समोर दिसतंय हे सर्व आमचं मीरा भाईंदर महानगरपालिकेचं क्षेत्र आहे. मी सुद्धा मीरा भाईंदरला राहतो, त्यामुळे माझं खूप अटॅचमेंट आहे या विभागासाठी. ही समोर दिसते ती वसईची खाडी आणि आता कॅमेऱ्यातनं किती दिसतंय सांगता येत नाही, पण तो जो ब्रिज आहे तो भाईंदर ते नायगावच्या दरम्यानचा हा पूल आहे ट्रेनसाठी. आणि इकडच्या बाजूला पाहूया, इकडे सुद्धा आता ह्या बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, नॅशनल पार्क बोरिवली ईस्ट. हा सगळा थेट एरिया इथून आहे. किल्ला आपण बघा वरच्या बाजूने या साईडने बघूया, किती सुंदर दिसतोय.
हा प्राचीन काळाचा हौद आहे बघा. याच्याने पाणी स्टोरेज व्हायचं, जेणेकरून हे जे पाणी जे आहे वर्षभर वापरलं जायचं. ह्या आता आपण हौदाच्या पुढच्या सेक्शनला जाऊया. वरतून खाली उतरण्यासाठी इथे पायऱ्या सुद्धा आहेत आणि घोडे किंवा सैनिक जिथे थांबायचे हा सपाट एरिया आहे बघा. इथे घोडे ठेवले जायचे. विशेष घोड्याचा इथे व्यापार व्हायचा म्हणून याचं नाव घोडबंदर आहे. आमचा भगवा झेंडा बघा कसा डौलाने फडकत आहे. विशेष म्हणजे ह्या किल्ल्याला वरच्या सेक्शनला कठाडा नाही, त्यामुळे सर्व दुर्गप्रेमी विजिटर्स प्रेक्षकांना माझी विनंती आहे की किल्ल्याच्या ह्या साईडला बघा सरळ सोट असा स्लोप आहे, उतार आहे नाईन्टी डिग्रीमध्ये. त्यामुळे इथे केअरफुली आपण ह्या कॉर्नरच्या सेक्शनला थोडंसं सांभाळायचं आहे, काही अपघात वगैरे होऊ नये, कारण त्याची मुद्दामच बांधणी तशी सुरक्षिततेसाठी केलेली आहे, है ना. इथे खाली असं बघा सपाट रस जागा आहे. हे पूर्वीच्या काळाचे सैनिकांचे टेक्निक आहे. किल्ल्याचा बघा हा खालचा सेक्शन आहे, इथून कठाडा नाही. विशेष म्हणजे आपल्याला काळजीपूर्वक इथे जायचं आहे. स्ट्रेट असा खड्डा आहे. पोर्तुगीजांचा तोफखाना अतिशय पॉवरफुल होता. त्यांच्या तोफेच्या गोळ्यांमुळे आपले खूप सारे मावळे जायबंदी व्हायला लागले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं की मला मावळे गमवायचे नाही आहेत. त्यामुळे त्यांनी घोडबंदर किल्ल्याची मोहीम सोडून दिली. छत्रपतींचे हे अपयश पुढे मरा मराठ्यांनी धुवून काढले. मराठ्यांनी या किल्ल्यावर नंतर विजय मिळवला. जय शिवराय. हे बघा आता उतरण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. आपण तिकडच्या सेक्श किल्ल्याच्या त्या सेक्शनमधून पाहणी करून खालून वरती आलेलो आहोत. आता आपण चक्कर मारून या साईडने खालच्या बाजूला जात आहोत. खूप सुबक बांधकाम आहे. हा आमचा भगवा झेंडा डौलाने फडकत आहे. या रिटर्न येण्यासाठी या पायऱ्या आहेत. आणि बघा हे किती सुंदर बांधकाम आहे.
नाम गुरु गुणगान की, गुरु गुणगान की.
और कैसे बढ़िया, कैसा काम चल रहा है?
जग
अच्छा चल रहा है. Okay, thank you. जय शिवराय.
जग से
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चरणों में,
तर ह्या बघा, आपण खालच्या सेक्शनला किती सुंदर पायऱ्या बनवल्या आहेत आणि कठडा पण बऱ्यापैकी उंच आहे.
चरणों में जानकी.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, बादलों की ओढ़ के ओढ़नी वादियां, गीत सुनाए मीठे मीठे.
मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेल्या घोडबंदर किल्ल्याची आपण आज ट्रेकिंग केलेली आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, हाईप बटन नक्की प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.